अ, मुळामध्ये तुमच्या प्रश्नामध्ये सगळं उत्तर आहे, कारण हायकमांडशी चर्चा चालू आहे, वर्षा गायकवाड ताई आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि प्रत्येक पक्ष हा जेव्हा क- युतीत म्हणा किंवा आघाडीत म्हणा, तो जो तो आपला घोडा दामटवण्यासाठी फार प्रयत्नशील असतात आणि असलेच पाहिजे. त्यामुळे अंतिम निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बिघाडी आघाडी असं काही म्हणायची गरज नाही. कारण ज्या अ, अ, कालच आमचा ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा झाला, त्यामध्ये उद्धवजींनी स्थायी भूमिका अगदी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं सगळ्याच पक्षप्रमुखांचे आदेश येईपर्यंत सर्वांनी या गोष्टीवरती धीर धरला पाहिजे. आणि अ, जर आपल्याकडे एकटं लढण्याची वेळ आली तर आपण अनेकदा एकटं लढलेलो आहोत. आता राहता राहिला आमच्याच घरातल्या लोकांनी गद्दारी केली, त्यामुळे काय परिणाम होईल का? तर तो परिणाम लोकसभेला विधानसभेला निश्चित नव्हता. जे काय हेराफेरी ही जी काय होती आणि भाजपच्या साह्याने जे निवडून आले, त्यामुळे मला वाटतं अंतिम निर्णयापर्यंत आपण वाट बघावी.